हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. काल मी अक्षय तृतीयेचा व्हिडिओ बनवला होता. सकाळी लवकर मेसचे डबे आवरून देवपूजा, त्यानंतर हा अक्षय तृतीयेचा स्वयंपाक वगैरे बनवून त्यानंतर आम्ही 11, 11:30 वाजता ही अक्षय तृतीयेची पूजा केली. तर माझे सासू सासरे दोघेही एक्सपायर झालेले आहेत, त्यामुळे अक्षय तृतीया आणि पितरांच्या दिवशी आम्ही त्या दोघांचीही पूजा करतो. आणि जेवणासाठी माझे भाचे आणि भाचे सून, जिला आम्ही मुलगीच मानतो, ते दोघेजण येतात. तर ते दोघेही इथे आलेले आहेत. आधी माझ्या मिस्टरांनी अष्टगंध लावून मामांची पूजा केली. त्यानंतर हळदी कुंकू लावून आत्यांची पूजा केली आणि त्यांच्या फोटोंना हार घातले, दिवा लावून अगरबत्ती लावून त्यांची पूजा केली. आणि त्यानंतर मीही अष्टगंध आणि हळदी कुंकू लावून फोटोंची पूजा केली. त्यानंतर त्यांना जेवणाची ताटे आणून त्यांच्यापुढे जेवणाची ताटे ठेवून त्यांना नमस्कार केला. आता त्यांची सर्व पूजा झालेली आहे. अगरबत्तीचा छान सुगंध पूर्ण घरात दरवळला आहे. तर आता आमची पूजा झालेली आहे आणि गुलाब आणि संचिती ते दोघेही पूजा करतील. ते त्यांचे आजोबा आजीच आहेत. तर त्यांची पूजा होत आहे तोपर्यंत आम्ही किचनमध्ये त्या दोघांना जेवणासाठी ताटं बनवतो. तर अक्षय तृतीया दिवशी आमच्याकडे रस बनवतात. अक्षय तृतीया होऊस तोपर्यंत आम्ही रस खात नाही. पहिल्यांदा या त्यांना दोघांना रसाचा नैवेद्य दाखवतो आणि त्यानंतर अक्षय तृतीयेपासून आम्ही रस खाण्यास सुरुवात करतो. तर आता त्या दोघांचीही ताटे बनवून झालेली आहेत. शुभमने त्यांना बसण्यासाठी टाकलेले आहे आणि आता ही ताटे घेऊन आम्ही त्यांना जेवणासाठी, माझे मिस्टर त्यांना गुलाबला अष्टगंध लावित आहेत आणि त्यानंतर मीही संचितीला हळदी कुंकू लावून त्या त्या दोघांना जेवणाची ताटे देणार आहोत. तर ही कऱ्हा आणि केळी आहे. याच्यामध्ये पाणी भरून ती फोटो पुढे ठेवतात आणि त्यालाही हळदी कुंकू लावून फुले वाहून त्याचीही पूजा करतात. तर तेही इथे आम्ही ठेवलेले आहेत. हे करा केळी ठेवण्याची प्रत्येक ठिकाणी पद्धत नाही, पण आमच्याकडे ही पूजा करतात. त्यानंतर आता आम्ही त्या दोघांना जेवणाची ताटे देणार आहोत, कारण आज अक्षय तृतीया आहे आणि माझ्या मोठ्या मुलाचे लग्न आहे, त्यामुळे मला देवांची टाक बनवायची होते. मुहूर्त होता चांगला, तर मलाही सोनाराच्या तिथे जायचे होते आणि माझे मिस्टर शेजारच्या सोसायटीमध्ये हे अक्षय तृतीयेचे जेवणासाठी जातात, तर त्यांनाही जायचे होते. म्हणून आम्ही ह्या दोघांना जेवणासाठी प्लेट देऊन ताटाचे दर्शन वगैरे घेऊन त्यांनी जेवणास सुरुवात केल्यानंतर माझे मिस्टर शेजारच्या सोसायटीमध्ये जेवणासाठी गेले आणि यांचे जेवण चालू होते तोपर्यंत मी तिथे थांबले. त्यानंतर गुलाबला टोपी टावेल देऊन आणि संचितीची ओटी भरली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.